तर आज दिवसभरात महाराष्ट्रातल्या मेट्रो शहरांमध्ये नेमक्या काय घडामोडी घडल्यात पाहूया मेट्रो टॉप नाईन मध्ये. नाशिक शहरातील भद्रकाली परिसरात सर्रासपणे अवैध धंदे सुरू आहेत. जुगार, मटका यांसारख्या अवैध धंद्यांकडे सध्या मात्र पोलीस दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला. वेळोवेळी पोलिसांना माहिती देऊन देखील कारवाई होत नसल्यामुळे स्थानिकांनी आता छगन भुजबळ यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. कोरोना काळात उद्योगधंदे बंद असल्यामुळे चोरीचं प्रमाण वाढलंय. औरंगाबादमधील शिवगंगा मेडिकल स्टोअर्सची तीन चोरट्यांनी तोडफोड करत दुकानातील रोकड लंपास केली. ही चोरीची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. तर पोलीस फुटेजच्या आधारे चोरांचा शोध घेत आहेत. दिल्लीहून औरंगाबादला येणाऱ्या सचखंड एक्सप्रेसच्या प्रवाशांची आता कोरोना चाचणी होणार आहे. प्रवासी स्थानकावर दाखल होताच रेल्वे स्थानकावरच त्यांची कोरोना चाचणी होणार असून संशयितांना तातडीनं क्वारंटाईन करण्यात येणार आहे. नागपूर पदवीधर मतदारसंघात अभिजित वंजारींसाठी ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी प्रचार सभा घेतली. तर आजपर्यंत नागपूर पदवीधर निवडणूक मतदारसंघामध्ये भाजपच आघाडीवर राहिलेला आहे, परंतु यावेळेस मात्र भाजपला पराभूत करायचं आहे असं ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी म्हटलंय. भारताचं वैभव असलेल्या अजिंठा वेरूळ लेण्यांच्या परिसरात मी राहतो. महाराष्ट्राचा जवळपास सगळ्याच पर्यटन स्थळांशी माझा दृढ नातं आहे. आठ महिन्यांपासून ही स्थळं बंद आहेत. अजिंठा वेरूळच्या पायथ्याशी सेवेत असलेले भटके आदिवासी पाचशे हजार कुटुंब आहेत. या गरीब कुटुंबियांना दुसरा कुठलाही व्यवसाय ठाऊक नाही. उपाशी अर्धपोटी ही हजारो माणसं भरडली जात आहेत. हे अत्यंत अस्वस्थ करणारं वास्तव आहे. त्यामुळे ही पर्यटन स्थळ उघडावीत अशी विनंती करणारं पत्र ख्यातनाम निसर्गकवी ना धो महानोर यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार यांना लिहिलेली आहेत. नाशिक जिल्ह्यात पुन्हा कोरोनाचा संसर्ग वाढतोय, त्यामुळे जिल्ह्यात दुसरी लाट येण्याची चिन्ह आहेत. या पार्श्वभूमीवर उद्यापासून राज्यात शाळा सुरू होणार असल्या तरी खबरदारीचा उपाय म्हणून नाशिक जिल्ह्यातील शाळा चार जानेवारीपर्यंत बंदच राहतील असा निर्णय कोरोनाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या बैठकीत घेण्यात आला. लॉकडाऊनच्या काळातील वीज बिल माफ करण्याच्या मागणीसाठी आम आदमी पक्षाकडून आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या मोदीबाग निवासस्थानाबाहेरील घंटानाद आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं होतं. अर्थ खातं राष्ट्रवादीकडे आहे, त्यामुळे अजित पवारांनी महावितरणला निधी उपलब्ध करून देण्याची मागणी करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. यंदा जास्त दिवस चाललेला पाऊस आणि ढगाळ वातावरणाचा परिणाम द्राक्ष बागांवर झालाय. द्राक्ष बागांवर रोगांचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे बारामती शिवारात काही शेतकऱ्यांनी द्राक्ष बागा तोडून टाकल्या आहेत. यंदा द्राक्ष बागांची छाटणीही पावसामुळे लांबल्यानं हंगाम अडचणीत येणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी बागा तोडलेल्या आहेत. उद्यापासून राज्यात शाळा सुरू होत आहेत, मात्र त्यापूर्वी शिक्षकच कोरोना पॉझिटिव्ह आढळत असल्यामुळे शाळा कशा सुरू करायच्या असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. नागपूरसह विदर्भातील आठ जिल्ह्यांमधील दोनशे साठ शिक्षक कोरोना पॉझिटिव्ह आढळलेत. अद्याप सत्तर टक्के शिक्षकांचे कोरोना रिपोर्ट येणं शिल्लक आहे.